नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आत्ता आपण वडगाव शहरामध्ये आहोत आणि वडगाव शहरामध्ये सध्या पाहतो आपण ह्या ठिकाणी सुद्धा त्याच पद्धतीने धामधूम सध्या चालू आहे विधानसभेच्या निवडणुकीची आणि या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात मतदार या ठिकाणी आलेले आहेत, आपल्याला बघायला मिळत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मतदान होण्याचे जास्त चान्सेस आहेत. या ठिकाणी काही मतदार आहे, आपण त्यांनाही भेटणार आहोत की नक्की त्यांचं लोकांना किंवा मतदारांना ते काय आव्हान करणार आहेत. चला तर.
टक्के तुमचा लोकशाहीचा अधिकार आहे, कोणता उमेदवार निवडून आणायचं हे तुमच्या हातात आहे. तुम्ही शंभर टक्के शंभर टक्के लोकांनी बाहेर पडून मतदान केलंच पाहिजे, हे शंभर तुम्हाला आव्हान आहे.
तुम्ही काय आव्हान?
लोकशाहीचा उत्सव आहे, आपलं मतदान आपला अधिकार आहे आणि तो शंभर टक्के बजावा प्रत आपल्या नागरिकांचं एक कर्तव्य आहे आणि संविधानाने घटनेने दिलेला तो अधिकार आहे. प्रत्येक नागरिकाने कुठलीही सुट्टी न वाया घालवता मतदान हे केलंच पाहिजे असं जाहीर आवाहन करतो.
तुम्ही काय आव्हान?
पुढच्या पिढ्यांच्या भ- उज्ज्वल भविष्यासाठी मतदान हे केलंच पाहिजे, कारण जनतेचा प्रतिनिधी त्याच्यातूनच कळत असतो मतदानाच्या टक्केवारीवरून आणि जी चांगली व्यक्ती आहे निश्चितच लोक त्याला पसंती देतात, त्यामुळं अ, मतदान हे मोठ्या प्रमाणात केलं पाहिजे.
तुम्ही काय आव्हान कराल?
माझा मतदार माझा अधिकार या अनुषंगाने सर्वच्या सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की सर्वांनी आवर्जून बाहेर पडून शंभर टक्के मतदानाला प्रतिसाद दिला पाहिजे.
तुम्ही काय आव्हान?
माझं मतदान माझा अधिकार, त्याच्यामुळं सर्वांनी आवर्जून मतदान केलं पाहिजे, जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीला चांगलं भवितव्य भेटलं पाहिजे, भविष्य घडलं पाहिजे, त्यासाठी आपण सर्वांनी मतदान हे केलंच पाहिजे.
स- विद्या भगवान घोडमोडे, मी सगळ्यांना आवाहन करते की त्यांनी आपला हा एक हक्क मिळालेला आपल्या मतदानाचा, सगळ्यांनी बाहेर पडावे, न कुठं फिरता न जाता आपला एक हक्क बजावायचा, आपल्याला देशाच्या उन्नतीसाठी एक जबाबदारी म्हणून सगळ्यांनी मतदान करावे ही विनंती.
तुम्ही काय आव्हान कराल?
आपल्या मतदानाचा हक्क हा बजावलाच पाहिजे, सगळ्यांनी यायचं, वोटिंग करायचं. धन्यवाद.
नाही नाही मतदान सगळ्यांनी करावं, कारण तो आपला हक्क आहे.
मतदान सगळ्यांनी केलं पाहिजे आणि ते एक, अ, आपला हक्क आहे, केलंच पाहिजे सगळ्यांनी.
अ, मी सर्व महिला भगिनींना एकच आवाहन करते की सर्वांनी बाहेर येऊन आपला हक्क बजवावा, कारण मतदान हा सर्वसामान्य माणसाचा अधिकार आहे आणि तो सगळ्यांनी पूर्ण करावा.
काय नाही, सामान्य भगिनींना मतदान करण्याचा.
तर अशा पद्धतीने आपण वडगाव मावळमध्ये सुद्धा अशा प्रकारे प्रतिक्रिया घेतात. खरं तर वडगाव मावळमध्ये सुद्धा आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी आहे आणि लोकांनी उत्स्फूर्तपणे मतदानाचा हक्क बजावताना आपल्याला पाहायला मिळतोय. लोकांनी त्या मतदारांना आवाहन केलेलं आहे की आपण सर्वांनी सुट्टी न मानता आपण घ घराबाहेर पडावे आणि आपल्या मतदानाचा अधिकार बजवावा, अशा प्रकारचं आवाहन वडगाव मावळमधून सुद्धा करण्यात आलेलं आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, वडगाव मावळ.